राज्य सरकारच्या वतीने करण्यात आलेल्या विविध पायाभूत कामांची पूर्तता महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाचे सदस्य असलेल्या ठेकेदारांनी केला आहे. मात्र त्यांची देयके देण्यास चालढकल करण्यात येत असल्याच्या निषेधार्थ महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाचे विभागीय अध्यक्ष मंगेश आवळे यांच्या नेतृत्वाखाली ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयावरती आज मोर्चा नेण्यात आला. यावेळी मोर्चेकऱ्यांनी प्रतिकात्मक तिजोरी आणली होती. अर्थमंत्री अजित पवार या तिजोरीचं दार उघडा, अशी मागणी यावेळी मोर्चेकऱ्यांनी केली आहे. या मोर्चामध्ये हजारो लोक सहभागी झाले होते. राज्यातील सार्वजनिक बांधकाम विभाग, ग्रामविकास, जलजीवन मिशन विभाग, ग्रामविकास, जलसंधारण सारख्या अनेक शासनाच्या विभागाकडे काम करणाऱ्या कंत्राटदार यांचे अनेक प्रश्न व अडचणी सोडवण्यासाठी शासन, मंत्री, प्रशासनाकडून शासन स्तरावरती काहीही प्रयत्न होत नाहीत. याबाबत शासनास कंत्राटदार महासंघाने वेळोवेळी पाच मागण्यांचा ड्राफ्ट दिला होता. पत्रव्यवहार व बैठकही घेतली होती, परंतु शासन काहीही करत नाही, असा आरोप करून महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाने सार्वजनिक बांधकाम कार्यालय ते जिल्हाधिकारी कार्यालय असा मोर्चा काढला होता. मोर्चेकऱ्यांनी वाटेत येत असलेल्या महात्मा गांधी, छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब पुत आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन केलं. दरम्यान राज्यातील सार्वजनिक बांधकाम विभाग, ग्रामविकास, जलजीवन मिशन, जलसंधारण, स्थानिक स्वराज्य संस्था इथे विकास कामं करणाऱ्या कंत्राटदार यांची देयके तातडीने देऊन कंत्राटदार, त्यांचे कुटुंब व त्यांच्यावर अवलंबून असणारे व्यावसायिक यांची वर्षानुवर्षाची देयके मिळत नसल्याने होणारी आर्थिक पिळवणूक व उपासमार तातडीने बंद करावी. राज्यातील सर्व विभागाकडील कामं मंजुरी करण्याच्या अगोदर त्या कामांना निधीची उपलब्धता असल्याशिवाय शासनाने सदर कामांसाठी कोणतीही निविदा प्रक्रिया अजिबात राबवण्यात येऊ नये, अशी मागण्यांचं निवेदन महासंघाने जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राज्य सरकारला दिलं आहे.
अरे निधी आमच्या हक्काचा, अरे निधी आमच्या हक्काचा. अर्थमंत्री साहेब, अर्थमंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब, अजित दादा, अजित दादा, अजित दादा, महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाचा, महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाचा, अजित दादा, अजित दादा, अजित दादा, अजित दादा, अजित दादा, अजित दादा, दार उघडा, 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 दार उघडा. महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाच्या वतीने पूर्ण राज्यव्यापी आम्ही लोकांनी आज हा मोर्चा घेतलेला आहे. जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन देतोय. मागच्या दोन वर्षापासून आम्ही अक्षरशः मेताकुटीला आलेलो आहोत. आम्ही शासनाला वारंवार विनंती करतोय. आम्ही लेखी निवेदनं दिलं, आम्ही तोंडी येऊन भेटलो. मधल्या काळामध्ये आपल्याच माध्यमातून आम्ही लोकांनी विविध प्रश्नासाठी, मग गणपतीचा उत्सव असू द्यात, दीपावलीचा असू द्यात, नवरात्र उत्सव असू द्यात, किंवा मार्च एंडिंगचा असू द्यात, आम्ही वारंवार शासनाकडे येऊन आम्ही सांगत गेलो की आम्हाला तुम्ही निधी उपलब्ध करून द्या. आताच आमच्या बंधूंनी एकाने सांगितलं की हा जो निधी आम्ही काम केलेला आहे, हा हे काम आम्ही आमच्या स्वतःच्या हितासाठी केलेलं नाहीये, हे जनतेचं काम आम्ही जनतेसाठी केलेलं आहे. लोकप्रतिनिधींनी भांडून त्या त्या आमदारांनी, त्या त्या खासदारांनी, त्या त्या जिल्हा परिषद सदस्यांनी त्यांनी भांडून शासनाकडनं ही कामं पास करून घेतलेली आहेत. त्याचं रीतसर टेंडर निघालं, ते टेंडर निघाल्यानंतर आम्ही आमच्या घरचा निधी टाकून ही कामं पूर्ण करून दिलेली आहेत. आज मोदीजींचं स्वप्न आहे की भारत हा विकसित भारत घडावा, पण तो विकसित भारत घडत असताना खरोखर त्या विकसित भारताला हे शासन कुठेतरी खीळ बसवत नाहीये का? का आपण हा उद्याचा जो आधुनिक भारत घडवायचा असेल त्यासाठी तुम्ही कंत्राटदारांची देयकं द्यायला पाहिजेत. आज निवेदन करतो मी पुन्हा एकदा महाराष्ट्र शासनाला, ठाण्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब असताना आम्ही वारंवार त्यांच्याकडे निवेदने दिली. आता आमची देवाभाऊंना विनंती आहे की साहेब आता तरी तुम्ही आमच्याकडे लक्ष द्या, कंत्राटदारांनी करायचं काय? वारंवार आम्ही तेच सांगतोय, पाच ट्रिलियन डॉलरची आपल्याला इकॉनॉमी करायचं असं माननीय देशाचे पंतप्रधान विकास पुरुष यांचं स्वप्न आहे, पण ते पाच ट्रिलियनची जर आपल्याला इकॉनॉमी करायची असेल तर कंत्राटदारांची देयकं तर द्यायला पाहिजेत, कारण की आमच्या देयकांमधून बावीस टक्के निधी हा आम्ही शासनाला त्वरित देत असतो. मग तो जीएसटीचा परतावा असू द्यात, तो इन्कम टॅक्सचा परतावा असू द्यात, तो सिक्युरिटी डिपॉझिटचा परतावा असू द्यात, किंवा तो सेसचा असू द्यात, किंवा इन्शुरन्सचा परतावा असू द्यात, हे परतावे आम्ही शासनाला ताबडतोब देत असतो. मग पाच ट्रिलियन डॉलरची जर आपल्याला इकॉनॉमी साध्य करायची असेल तर हे बावीस टक्के तेवीस टक्के शासनाला पुन्हा मिळणार आहेत की नाही, हे शासनाने थोडं तरी याचा विचार करावा. आज बजेट सत्र आहे, आज माननीय आमच्या तिजोरीमध्ये आम्ही म्हणतोय, अजितदादांना आम्ही विनंती करतोय त्या तिजोरीच्या माध्यमातून की जसं ज्ञानेश्वरांची ज्यावेळेस ताटी बंद झाली होती आणि त्यांनी म्हटलं होतं की ता-, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, तसं आता अजितदादांना आम्ही विनंती करतो की दादा या तिजोरीचं दार उघडा आणि आम्हाला, आम्हाला निधी द्या दादा, एवढं बोलतोय. याच्यात सुद्धा जर आता त्यांना जर वाटत नसेल तर आत्माला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय उपलब्ध राहणार नाही आणि याची सर्वस्वी जबाबदारी ही शासनावरती राहील.